कारण मी आहे पंजाब हवामान अभ्यासक आणि मी आहे पातर्डी नगर रोडवर कोळगाव या ठिकाणी आणि या ठिकाणी शेतकरी भेटलेत आणि मला म्हटले की आमचे चार पाच गावालाच पाऊस पडला नाही तर त्यांना खास करून आता इथंच राहून एक आनंदाची बातमी जो आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस तर आज सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आजपासून म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये हे आहे बीड जिल्ह्यामध्ये ह्या बीड जिल्ह्यामध्ये आजपासून म्हणजे रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आणि ह्या शेतात देखील म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आणि पाणी शेतामध्ये साचणार आहे म्हणून हा झाला आहे सांगायचं झालं तर ह्या तीन चार दिवसामध्ये जवळपास मध्ये बावीस ते सव्वीस दरम्यान राज्यातच सगळीकडे पाऊस पडणार आहे पण त्यामध्ये जास्त सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यात जसं राहणार आहे त्याच्यानंतर पैठण श्रीरामपूर त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर वैजापूर या भागात देखील जास्त राहणार आहे कोकणात देखील जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचा मूग काढणी आलेला आहे त्यांनी आजच्या दिवसात काढून घ्या कारण की राज्यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्या त्याच्यानंतर सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीस तीन दिवस थोडं हवामान हो कोरडं राहणार आहे पण पुन्हा पोळ्याच्या वेळेस पुन्हा एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर तुम्हाला सांगतो ह्या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ज्या तळ्यामध्ये पाणी नाही आलं ह्या चार दिवसामध्ये बावीस ते सव्वीसच्या दरम्यान चांगलं पाणी येणार आहे शेतामध्ये तळ्यामध्ये देखील पाणी येणार म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात आता सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या सगळीकडे म्हणजे आज एकवीस ऑगस्ट पासून ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात दररोज दिवसा दुपारी दोन वाजेपर्यंत ऊन पड आणि रात्रीच्या मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्या तळ्यामध्ये आणखी पाणी साठा नाही त्या तळ्यात देखील ह्या चार पाच दिवसात पाऊस येणार पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज देखील लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेव दिला जाईल पण सत्तावीस ऑगस्टपर्यंत आता राज्यात सगळीकडेच पाऊस आहे आणि आठावीस शकून तीस दरम्यान थोडं तीन दिवस आहे आणि परत पोळ्याला पण आणखी जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा धन्यवाद